जुन्या पेन्शनबाबत अहवाल सादर केला असून येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सकारात्मक निर्णय घेऊ असं सांगत कर्मचाऱ्यांनी संप मागे घेण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधिमंडळ परिसरात प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं.
केंद्र सरकारचा काही ह्याच्याबद्दल अभ्यास चालू आहे, त्यांनी पण समिती नेमलेली आहे, परंतु त्याच्याशी हे लिंकअप आम्हाला करायचं नाही. परंतु ते जर आलं तर ते पण आपण पाहूया. ह्यांचाही जो काही अहवाल आलेला आहे तोही त्या ठिकाणी तपासूया आणि आपल्या कर्मचाऱ्यांचा, आपल्या अधिकाऱ्यांचा पेन्शनच्या बाबतीमध्ये जो काही योग्य निर्णय असेल तो त्या ठिकाणी घेतला जाईल. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी महायुतीचं सरकार याबद्दलचा निश्चितपणे सकारात्मक निर्णय घेईल. माझी तर कर्मचारी संघटनांना, कर्मचाऱ्यांना, त्या संपामध्ये सहभागी झालेल्या सगळ्यांना विनंती आहे की बाबा तुम्ही हे संप मागे घ्या. सरकार तुमच्या जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह आहे, त्याबद्दल शब्द कालच मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे.